किंवा बालुशाही घेवर ना माहिती का?
बालुशाहीच बावळट. आई शपथ, देवा शपथ, गणपती बाप्पा शपथ, मला बालुशाही मी अशी आठवते, बालुशाही आठवण मला. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, हे आहे आपलं Shabdkodi Challenge, ज्याच्यात खायच्या रिलेटेड आणि कुकिंग रिलेटेड आम्ही एकमेकींना कोडी विचारणार. चला तर मग वेळ न घालवता
सुरुवात करू.
बेसन, साखर, तूप साऱ्यांचे मिश्रण यात.
लाडू,
ऐक ना, एवढा कॉन्फिडन्स, मग मी एवढा कॉन्फिडन्स नाही, चुकीचं आहे.
बेसनचा लाडू.
कलाकंद कुठे सांगू? म्हैसूर पाक. लय नाही खाली जायचं, म्हणजे कसं मी तुला विचारायचे.
वरच्या वर पौष्टिक ते पानाचे ठेवले पदरावर पदर, बेसनाच्या सार.
आळूची वडी.
हा, तू पाठच केलेलं दिसतंय.
ऐक ना, सोपी गोष्ट आहे, तू काहीतरी अवघड विचारू विचारू का?
हा.
आजीने मला किसलं, साखरेत घोळलं, आंबट गोड चव चाखून पाहुणं खुश झालं.
चिंच,
तुला येणार अगं आज काहीच. एवढा वेळ नाही घ्यायचा. पास.
लिंबू.
हा पास. मुरांबा. चुकली.
आईला ना एक पण.
1 आणि 0.
गुळ खोबरे नैवेद्याला.
मोदक. <laughs> अरे तू काय विचारते, थोडं अवघड शोधायचं.
फोन यांचा.
आधी आधी बांधून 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 टांगून ठेवता खुंटीला, मग मात्र गोडी गुलाबीने जवळ केले मला.
श्रीखंड.
तू पाहिलाच ना याच्यात जरी
नाही, मला पहिलं पण येत होतं, पण आहे ना मला कळलंच नाही, खरं सांगते तुला.
तू चिटिंग केलं.
नाही खरं, मुरंबा कुणालाही माहितीये, पण मला प्रोसेस करायचं हे नाही माहिती. बालपणी माखले तुपात, तारुण्य फुलले दुधात, गोड मऊ म्हातारपण, सांगा पाहू मी कोण? बालपण.
मी खाल्लंय का
मीच मागाशी म्हणत होते तुला.
बेसनाचा लाडू?
त्याच्यानंतर जे म्हणत होते ते
ते सोनपापडी,
तसंच काहीतरी.
खरवस. सांग.
सुतारफणी.
ऐक ना, मी कधीच खाल्ली नाही आईला, मी नाव पण ऐकलं नाहीये.
सुतारफणी खाल्ली नाही? चुप बस. सुतारफणी आपण गौरीला ते गोडा स्वीट आणतो, त्याच्यामध्ये नेहमी सुतारफणी असते.
तू मुद्दाम गप, मी कधीच खाल्लं नाही आहे.
अगं सुतारफणी माहिती नाही तुला? काय बोलती?
पौष्टिकतेत मी आहे, सर्व पदार्थांचा राजा आहे. ताई माई पाहुण्या आले की भावा वाढतो माझा, भाव वाढतो माझा.
परत एकदा सांग.
नाही सांग ना आता एक.
नाही.
नाही नाही, तुला माहिती आहे तर एकदा एकदा सांगणार. बोल.
आंबा.
हा, चूक. आमरस. चूक. एकच चान्स, एकच चान्स.
रवा मैद्याची पोटली, तुपात तळली, साखरेत घोळली, घडी सोडू नये म्हणून काळी चांदणी टोचली.
करंजी. काळी चांदणी.
हा.
रवा आणि मैद्याची पोटली तुपात घोळली, तळली, साखरेत.
उळली.
आणि काळी चांदणी टोचली.
गुलाबजाम. गुलाबजाम.
तुला माहिती ती लवंग तलिका काहीतरी, लवंग लतिका
मम्मी हे पण नाही माहिती. छिद्राचे गोल वडे तुपात तळले, पाकात घोळवले.
छिद्राचे
गोल वडे तुपात तळले, पाकात घोळवले.
हे
नाही ते तुला संपलं.
हा
नाही ते तुला घेवर किंवा बालुशाही.
नाही.
घेवर नाही माहिती का तुला?
बालुशाहीच बावळट. आई शपथ, देवा शपथ, गणपती बाप्पा शपथ, मला बालुशाही बा मी अशी आठवते, बालुशाही आठवण मला, मी खोटं नाही बोलत आहे.
<laughs>
लाडवात लाडू,
लाडू, बेसनचा लाडू.
ऐक, लाडवात लाडू वर मधुर, रवाळ खवा, फ्युजन पदार्थात लपलाय बंगाली मेवा, वर मधुर, रवाळ खवा.
गुलाकंद. मला नाही माहिती असलं, मी खाल्लंच नाही. मी खाल्लंय का सांग?
मला पण नाही माहिती, पण इथं नाव आहे
काय मग तुम्हाला का विचारते? अगं पण तुला माहित नाही, तू मला कशी काय विचार?
लाडवात लाडू वर खारे किंवा गोड.
शंकरपाळ्या रे.
वाचलेलं दिसतंय सगळंच.
हे चॅलेंज इथंच संपलेलं आहे.
इथं संपलं आहे.
तर आता शब्दकोड ते तुमच्यासाठी. गावचे पाटील तुम्हाला राम राम, दाढी मिशी तुमची तांबूस खूप लांब लांब.
या.
ओळखा पाहू मी कोण. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की नक्की कोण आहे. परत रिपीट करते आणि याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकते. गावचे पाटील तुम्हाला राम राम, दाढी मिशी तुमची तांबूस खूप लांब लांब. तर चला तर मग नक्की खूप साऱ्या कमेंट्स करा, बघू कोण ओळखते आणि त्या कमेंटला आम्ही करणार लाईक आणि रिप्लाय.